दुभाजकाला धडकून कार दोनशे फूट खड्ड्यात, कारचा चक्काचूर, परंतु सीट बेल्टने तिघेही बचावले. नागपूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्गावर तुळजापूर मोड येथून लातूरकडे येताना वेगवान कार दुभाजकाला धडकून चौपदरी रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला दोनशे फूट फरफटत पलटी होत खड्ड्यात गेली. सोमवारी सायंकाळी चार वाजून वीस मिनिटांच्या सुमारास झालेल्या अपघातात कारच्या समोरचा भाग चक्काचूर झालाय. मात्र सीट बेल्ट लावल्याने कारमधील तिघेही बचावले आहेत. तर एकाच्या डोक्याला गंभीर दुखापत, तर दोघे किरकोळ जखमी झाले आहेत. तुळजापूर मोडहून औसा ते लातूर दरम्यान कार वेगाने निघाली होती. चालकाचा ताबा सुटल्याने कार दुभाजकावरून चौपदरी रस्त्यातील विरुद्ध बाजूच्या बाजूचा रस्ता ओलांडून फरफटत खड्ड्यात गेली. यामध्ये कारमधील प्रसाद साळुंके यांच्या डोक्याला दुखापत झाली आहे. त्यांच्यावर औसा ग्रामीण रुग्णालयात प्रथमोपचार करून लातूरला हलवल्याचं वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बी सी थडकर यांनी सांगितले. तर इतर दोघे किरकोळ जखमी असल्याचं त्यांच्या निकटवर्तीयांनी सांगितलंय. सायंकाळी उशिरापर्यंत गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू होती. जखमींची प्रकृती धोक्याबाहेर. गंभीर जखमी झालेले प्रसाद साळुंके यांच्या डोक्याला बाहेरून मोठी दुखापत झाली आहे, परंतु आतल्या बाजूने रक्तस्राव झाला नाही. त्यांची प्रकृती धोक्याबाहेर आहे असं न्यूरोसर्जन डॉक्टर हनुमंत किणीकर यांनी सांगितले. तर सीट बेल्ट लावल्यामुळे अपघातातील जखमींना मोठी दुखापत झाल्या नसल्याचंही ते म्हणाले. हेल्मेट, सीट बेल्ट असेल तर गंभीर दुखापत टळतील. दुचाकीवरील अपघातात हेल्मेट असणारे वाहन चालक बचावतात, तर कारमध्ये सीट बेल्ट लावणारे प्रवासी सुरक्षित राहतात, असे अनेक अपघातांच्या प्रसंगांमध्ये दिसून आले आहे. सोमवारचा अपघात भयंकर होता. कारच्या समोरच्या भागाचा चुरा झालाय. दोनशे फूट पलटी खात कार खड्ड्यात कोसळली. केवळ सीट बेल्टमुळे गंभीर दुखापत टळली असल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.